और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीजवळील निळजे ग्रामीण भागातील एका शाळेत प्रभारी मुख्याध्यापकाने सहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात मुख्याध्यापक महेंद्र खैरनार विरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. डोंबिवली ग्रामीण भागातील निळजे परिसरातील एका शाळेत संतापजनक बाब समोर आली आहे. एका मुख्याध्यापकाने सहा वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. दोन दिवसांपूर्वी त्याने हे कृत्य केलं होतं. घडल्या प्रकाराबाबत पीडित मुलीने कुटुंबियांना सांगताच कुटुंबियांनी थेट मानपाडा पोलीस ठाणे गाठलं. या मुख्याध्यापकाविरोधात मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत पोलिसांनी तात्काळ या मुख्याध्यापकाला अटक करण्यात आली आहे. महेंद्र खैरनार असं या नराधमाचं नाव असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी दिली आहे. दरम्यान याआधी दोन हजार एकोणवीस साली ग्रामस्थांनी या महेंद्र खैरनार हा मुलीसोबत गैरवर्तन करत असल्याची तक्रार गटविकास अधिकाऱ्याकडे करत त्याची बदली करण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे.
अ, अ, निळजे या गावातील एका शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक अ, महेंद्र गोपाळ खैरनार यांच्याविरुद्ध अ, एक फिर्याद आली असून त्यानुसार आम्ही लहान मुलीच्या बाबतीत लैंगिक अत्याचार केल्याबद्दलची घटना घडल्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.